अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? आपण भरपूर स्वामी सेवा करून भरपूर स्वामी सेवा करून किती काही आपण स्वामी सेवा आपली चालू आहे तरी आपल्याला इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. कठीणातली कठीण इच्छा आपली पूर्ण होत नाहीये मित्र. त्यासाठी आपण काय करायचं आहे हे बघा, आपण खूप काही पारायण क केलेले आहे स्वामींच्या, आपल्या सेवा चालू आहे, आपल्या जे ते आपल्या चालू आहे बघा मित्रांनो, पण आपल्या इच्छा काही पूर्ण होत नाही. त्यासाठी मी आज एक नवीन नवीन सेवा सुरू केले सांगणार आहे मित्रांनो. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे, एक लाईक करा. चला तर वळूया आपल्या विषयाकडे. हे बघा, आपला विषय काय आहे, आपण प्रत्येक प्रत्येक स्वामी सेवा करतो. हे बघा मित्रांनो, आपण स्वामी चरित्र सारा अमृताचे आपले पारायण चालू आहे, स्वामी चरित्राचे पारायण चालू आहे, पारायण चालू आहे आपल्या. आपण अकरा माळी जप करतो, आपण नित्य नियमाने आपण स्वामी चरित्र सारा अमृत ग्रंथाचे आपले पारायण चालू आहे. नित्य नियमाने आपण सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवतो स्वामींना, आपण हे बघा अभिषेक करतो स्वामींचा, जे नाही ते सर संपूर्ण आपले पारायण चालू आहे, तरी आपल्या इच्छा का पूर्ण होत नाहीये? हे बघा मित्रांनो, त्यासाठी मी एक एक नवीन सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, आपण आपण सेवा करतोय, आपण सेवा करतोय, पण ती सेवा आपण लक्ष करा ना ताई आणि दादांनो, आपण लक्ष करा, आपण बघा ना, आपली सेवा चालू आहे पण ती सेवा आपली स्वामींकडे पोहोचते की नाही पोहोचते, आपण ते तिथे आपण लक्ष करत नाही. आपण सेवा करतोय, आपण तर सेवा करतोय पण वर वर सेवा करतोय. आपण अशी म मजबूत मनाने, आपण निर्धाय मनाने, मजबूत मनाने, संपूर्ण आपले मन संपूर्ण मन लावून आपण सेवा करतोय का? त्यामुळे आपले कोणती आपल्याकडे कोणती सेवा आपल्याकडे कमी पुरती आहे, म्हणजे कोणत्या सेवामध्ये कमतरता होत आहे. हे बघा ताई आणि दादांनो, लक्ष करा, आपल्या हाताने कोणती सेवा जी आहे स्वामींची कमी होतीये, आपल्याने काय कमी पडते ते लक्ष करा. आपल्याला आपली इच्छा का पूर्ण होत नाही, आपल्याकडून काहीतरी कमी होतंय, त्यामुळे आपल्या स्वामी आई स्वामी महाराज आपली सेवा, आपली इच्छा का पूर्ण होत नाही तिथे लक्ष करा. बघा, आपण प्रत्येक सेवा करून आपण थकलेलो. असे खूप स्वामी सेवेकरी लोक आहेत बघा ताई आणि दादांनो, खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत, तरी त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. हे बघा, आपण अकरा माळी जप करतोय, आपले पारायण चालू आहे, तरी आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण आपण वरवर मनाने सेवा केली तर स्वामींकडे अजिबात पोहोचणार नाही, स्वामींकडे जाणारच नाही ती सेवा. फक्त आपण आपण एक सेवा, हे बघा, आपण थोडी सेवा कमी करा पण भरपूर न श्रद्धेने करा, विश्वासाने करा. आपला विश्वास नाही आहे, आपण काय करतो हे बघा, आपण मेन प्रॉब्लेम काय आहे आपलं, आपण वरच्यावर सेवा करत असतो, चालू आहे नाही म्हणून आपली सेवा चालू आहे, आपले अकरा माळी जप पण चालू आहे, आपले स्वामी चरित्राचे पारायण सुद्धा चालू आहे, रोजचे रोज तीन अध्याय चालू आहे आपले, तरी आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण आपण इच्छा तर आपण स्वामी सेवा तर करतोय, पण वर मनाने नाही करायचे. हे बघा, आपण कमी करा स्वामी सेवा करणं, आपण कमी करा, पण भरपूर श्रद्धेने, पूर्ण आपला मन सेवेकडे पाहिजे. आपल्या एकीकडे आपल्या कामामध्ये मन आहे आणि आपण नुसतं वाचतोय, नुसतं पारायण करतोय, स्वामींकडे बसून कामामध्ये मन आहे, मन भरपूर मन संपूर्ण विश्वासाने. हे बघा, आपल्याला सेवा करतोय ना, सकारात्मकता विचारांना. हे बघा, आपण जर कशासाठी आपली एक इच्छा आहे बघा, माझी मला जॉब लागत नाही, मला जॉब पाहिजे, माझ्या मुलाचे लग्न होत नाही, माझ्या मुलाचे लग्न व्हायला पाहिजे, माझा माझा मुलगा समजा आता दहावी किंवा बारावीला मुलगा आहे, मुलगी आहे माझी, तिची खूप चांगल्या टक्क्याने टक्क्याने तो पास व्हावा यासाठी आपण इच्छा करतोय, तरी सकारात्मकता विचार आपल्या मनामध्ये आणायचा आहे. भरपूर इच्छेने संपूर्ण आपली श्रद्धा पाहिजे, आपली इच्छा पाहिजे, विश्वास पाहिजे, तर आपण सेवा करा. पारायणा बसलोय ना आपण, तुम्ही जास्त होत नाही, तुम्ही थोडं करा, पण विश्वासाने करा, स्वामींवर पक्का विश्वास ठेवा. बघा ताई आणि दादांनो, स्वामी आपली भरपूर इच्छा आपल्या पूर्ण करणार म्हणजे करणारच आहे. फक्त आपली श्रद्धा, इच्छा आपली पाहिजे, आपल्याला विश्वास पाहिजे, आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता पाहिजे. हे बघा, आपण जर सेवे सेवेला बसलोय ना, तर माझे माझ्या मुलाचं लग्न जमत नाही आहे, माझ्या मुलाचं लग्न जमत नाही, माझ्या मुलाचं लग्न जमलेलं आहे, ह्या या ठिकाणी माझ्या मुलाचं लग्न जमलेलं आहे, या या वर्षी माझा मुलगा चांगल्या टक्क्याने पास होणार म्हणजे होणारच आहे, हे विश्वास करा. ह्या वर्षी ह्या वर्षी नाही, ह्या महिन्यामध्ये माझं घर पक्कं होणार म्हणजे होणारच आहे, माझं घर झालेले आहे, असे संपूर्ण विश्वासाने तुम्ही स्वामी सेवा करा, स्वामींच्या पुढे बसा, स्वामींना प्रार्थना करा. तुम्ही खूप अतिशय विश्वास पाहिजे तुमच्या शब्दामध्ये, सकारात्मकता ऊर्जा पाहिजे, म्हणजे सकारात्मकता विचार पाहिजे, ऊर्जा पाहिजे तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मनामध्ये. कशी तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही जास्त दिवस तुम्ही सेवा जर चालूच ठेवा, पण तुम तुम्हाला फक्त आणि फक्त एक महिनासुद्धा लागणार नाही आहे. बघा ताई आणि दादांनो, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी संपूर्ण श्रद्धेने विश्वासाने करा आणि सकारात्मकता विचार, सकारात्मकता विचार पाहिजे तुमचे, सकारात्मकता तुमचं मन पाहिजे, सकारात्मकता विचार डोक्यामध्ये, नाही नाही माझं घर झालंय, माझं सगळं काही ठीक आहे. तुम्ही हा पक्का विश्वास करा आणि स्वामींची सेवा चालू करा. कशी स्वामी तुमची संपूर्ण विश विश्वासाने तुमची इच्छा पूर्ण करतील म्हणजे करतील. आणि एक सेवा आपली बाकी आहे बघा, आपली इच्छा जर पूर्ण होत नाही, संपूर्ण आपण सेवा आपल्या चालू आहे, फक्त एक सेवा. हे बघा, आपण कोणतेही केंद्र असो, कुठलेही केंद्र असो, हे बघा कुठेही जातो, कुठेही स्वामींचे केंद्र असेल किंवा एखादे मंदिर असेल, कोणत्याही देवाचे मंदिर असेल, तर तुम्ही हे बघा केंद्रामध्ये गेल्यानंतर पहिले साफसफाई करा. ताई आणि दादांनो, आपण गेल्याबरोबर पहिले साफसफाईच करायची आहे केंद्रामध्ये, दुसरं न करताना पहिले साफसफाई, पूर्ण केंद्र, पूर्ण जे मंदिर केंद्र जे आहे, आपण जे म्हणत असेल मंदिर म्हणू किंवा केंद्र म्हणू, जे काही बोलत असेल ते पहिले आपण झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. तुम्ही हे रोजची सेवा सुरू करा, अख्खी नाही जास्त नाही पंधरा दिवस तुम्ही हे सेवा करा संपूर्ण विश्वासाने. फक्त मंदिर साफसफाई करायची सेवा तुम्ही सुरू करा. बघा तुमचे एका महिन्यामध्ये तुमच्या संपूर्ण इच्छेला फळ भेटेल. स्वामी तुम्हाला, स्वामी तुमचे स्वतः येऊन तुमची इच्छा पूर्ण करेल. बघा मी ताई आणि दादानं, फक्त तुम्ही संपूर्ण सेवा करून थकलेला आहात, संपूर्ण सेवा करून तुम्ही थकलेला आहात, फक्त ही सेवा करून बघा. काय मंदिर फक्त फुस झाडून घ्यायचं आहे, मंदिर स्वच्छ पुसायचं आहे, एवढी सेवा तुम्ही जास्त नाही फक्त पंधरा दिवस करून बघा, तुमचे संपूर्ण कामे मार्गी लागतील. ज्या इच्छा आहेत त्या संपूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. ताई आणि दादांनो, आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.